भगवान वरडे दादा, त्याचप्रमाणे माझे गुरु आदरणीय बारी दादा यांनी आमचं नंदनवन फुलवलं, आमच्या पाच लोकांना एका मुठीत ठेवून शाळेचा विकास केला. तसेच आजचं जे नियोजन आहे अतिशय प्रभावी भारदस्त असं नियोजन करून ज्यांनी त्या तळेगाव शाळेकडे येण्याची हिंमत कोणीच करत नव्हतं, परंतु जाधव दादांनी ती हिंमत केली आणि नेतृत्व अतिशय कुशलतेने सांभाळलं असे ग्रेड मुख्याध्यापक आदरणीय जाधव दादा. आणि नेहमीच माझ्याकडे पाहून बारीदादा गेले तेव्हापासून माझ्याकडे पाहून हसणारे, मला हात देणारे आमचे जिजाजी आदरणीय वाघ सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, या ठिकाणी माझ्या ध्यानीमनी नसताना आज माझ्याकडे अध्यक्षपद चालून आलं, परंतु अध्यक्षपदाचा सुद्धा किती लॉस असतो आणि किती फायदा असतो तुम्हाला सांगतो मी. सायलेंटवर मोबाईल ठेवलेला होता. ज्या माझ्या पहिल्या गुरूंनी मला चांगलं सांभाळलं, मी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये लागलेलो होतो, सहाच महिने नोकरी केली, आदरणीय काकडे सर, त्यांचा वारंवार फोन येत होता. मी त्यांना कधीपासून बोलत होतो, सर आमच्या जामनेरकडचं भरीत खायला अवश्य या म्हणून. नेमके सर आज कुटुंब सहपरिवार आलेले होते जामनेरमध्ये. त्यांनी दोन अडीच तीन पावणे तीनला फोन केला, मी फोन उचलला नाही आणि आता मी फोन पाहिला, मी त्यांना फोन लावला तर सर आपल्या पारोळ्याला निघालेले होते. म्हणजे सर मी आता पारोळा पोहोचतोय म्हणे. म्हटलं वेळ मिळाला तर उद्या अवश्य या म्हटलं सर आपल्याकडे जेवणासाठी. म्हणजे अतिशय आमचे दादा जसे तळमळीने आम्हाला सांभाळलं तसे त्या दादांनी मला सांभाळलेलं आहे. तर असो एक फायदा असा पण झाला की तुम्ही आपण सर्व या ठिकाणी एकत्र जमलो तर पाच जरी वाजले तरी मी सोडणार नाही, कारण अध्यक्षाची धुरा दिलेली आहे. खरोखर या शाळेचं कौतुक केलं पाहिजे. आदर्श अशी सुरुवात या ठिकाणी सूत्रसंचालनाने झाली. मी जास्त विस्तृत जाणार नाही, परंतु अतिशय सुंदर अशा चारोळ्या या ठिकाणी आपण त्या चारोळ्यांचा वर्षा करून विनोद पाटील सर सूत्रसंचालन केलं. आदर्श परिपाठ आपल्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदररित्या सादर केला. त्यातली प्रार्थना, अनेक प्रार्थनांमधून मला साने गुरुजींची प्रार्थना आणि ही प्रार्थना खूपच भावते, खूप मनापासून आवडते. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे, अतिशय सुंदर प्रार्थना आहे. या प्रार्थनेप्रमाणे आपण जर आचरण केलं, आपले हेवे दावे कुठल्याही प्रकारच्या आपल्या मनात किंतु परंतु राहणार नाही. समूहगीत हा देश माझा सर्वांना परिचित आहे. या समूहगीतातून सुद्धा आपण एक आदर्श घ्यावा. त्यानंतर आनापान महत्व या ठिकाणी मेढे सरांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी आपल्या समोर आनापान सर्वांना घ्यायला लावलं, तरी सुद्धा कुजबूज आवाज येत होता, कारण पहिले विद्यार्थी कसे असतात राजपूत मॅडम तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर असो, राजपूत मॅडमांच्या सासूबाई काय वय आहे त्यांचं?
सत्याऐंशी वय आहे, डेली साधना करतात आणि आज रोजी त्या म्हणजे व्यवस्थित जीवन जगतात. तर हा सराव आपण विद्यार्थ्यांना जर दिला तर बघा आपल्या अभ्यासात मागे असलेले विद्यार्थी सुद्धा हळूहळू प्रगती करतात. यात सायन्स आहे, कुठलाच कर्मकांड नाही किंवा कुठलाच विशिष्ट संप्रदाय नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि खरोखर मनापासून हा स्तुत्य उपक्रम सरांनी राबवला त्याबद्दल सरांच्या या ठिकाणी कौतुक. आदरणीय मुख्याध्यापक दादा यांनी तर आमचे डोळे टिपून टाकले. किरण पाटील सर आमचे सुद्धा डोळे टिपून टाकले दादांनी. ए आम्ही सुद्धा बघतो की राष्ट्रगीत यांचं सुरू, यांच्या राष्ट्रगीतासोबत आपलं सुरू करायचं की आपल्यासोबत त्यांचं सुरू होऊ द्यायचं. म्हणजे अतिशय बिलकुल दोघं चाका असे सरळ चालतोय आम्ही की आम्हाला आनंद वाटतोय की आपला तळेगाव आणि शेळगावचा रथ हा निश्चितच प्रगतीपथाकडे अजून जाईल,
हे आता मधली भिंत मारून टाका म्हणतो.
पडेलच. त्यासाठीच आम्ही आता ही मंडळी एका गाडीमध्ये चांगल्या पद्धतीने यायला लागलेली आहे. फक्त मेळे सरांना का बरं सोडलं हेच मला कळत नाही, माझी शालक आहे ते. असो, त्यांच्या गाडीला सावली मिळावी, फुलांचं झाड आहे आमच्या ताईंनी वाढवलेलं आहे, हां, त्यामुळे त्यांच्या गाडीची पण आम्ही काळजी घेऊ. आदरणीय धनगर सर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण विद्यार्थ्यांना आंतरक्रिया ज्या म्हणतो आपण, शिक्षक विद्यार्थी आंतरक्रिया, खूप सुंदररित्या पाठ घेतला. पोषक घटक, अन्नाचं महत्त्व आणि इतर जे काही बाकीचे अनावश्यक गोष्टी आहेत विद्यार्थ्यांनी आहारात ठेवू नये त्या आपण पटवून दिल्या. आणि महत्त्वाचा विषय की गुणवत्तेवर आमच्या किरण पाटील सरांना केव्हा जी खरकत होत होते की अण्णा असेच का बोलतात तसेच का बोलतात. असो सर, आपण प्रत्येकाकडून प्रत्येकामध्ये काही गोष्टी कमी आहेत, काही गोष्टी जास्त आहेत, आपण त्यांच्याकडून शिकूया आणि अवश्य मालदाभाडीला भेट देऊया आणि त्यांना तिथे पण सांगूया नवी दाभाडे.
नवी दाभाडे
हां, तर प्रत्येकाकडून काही ना काही शिकणाऱ्या गोष्टी आहेत. आता एक तुमचे तळेगाव शाळेतील इंगळेताई धडाडीचे तुमचे सहकारी आमच्या सोबतीला आलेले आहेत, त्याच्यामुळे आमचा अजून उत्साह वाढलेला आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे.
अजून माणूस आहे तुम्हाला.
आ, म्हणजे ग्रेडेड मुख्याध्यापक तर शक्यता कमी दिसते, पण जोपर्यंत बारीदादा शहापूर केंद्रात आहे तोपर्यंत मी इतका निश्चिंत आहे की दादा म्हणतात सुरळकर सर फक्त मला फोन करा आणि शक्य तो सकाळी सकाळी फोन करा, म्हणजे आपण अर्धा तास म्हणजे अर्धा दिवस तुमच्यासोबत राहून आपण रेकॉर्डचे कामं असतील, तुमच्या काही शंका असतील तर निरसन करू आणि अध्यापन करण्याची सुद्धा दादांची तयारी आहे. मागच्या रविवारी आम्ही सोबत होतो, साडेसहा वाजेपर्यंत इथे थांबलो. दादांनी मला चार्जेच्या संदर्भात बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या. या ठिकाणी तळमळ खूप आहे. दादा गेल्यापासून आमच्या दोघं भगिनी किरण पाटील सर हे माझ्यासोबत आहेत. उंबरकर सरांना पहिली आणि तिसरीचा वर्ग दिलेला आहे आणि सातवीच्या वर्गाचे आभाळ होऊ नये म्हणून सातवीचे तिघं विषय त्या तिघं लोकांनी वाटून घेतलेले आहे आणि माझ्याकडे चारच्या अधिक सहावीचा वर्ग आहे.
तर याप्रमाणे दादांची प्रेमळ छाया आहेच, मार्गदर्शन आहे आणि व्यवस्थित चालू आहे. काही शंका असल्या वरडदादा जवळच राहतात, पटकन मी त्यांच्याकडे जातो आणि काही शंका विचारून घेतो. भाऊंना पटकन फोन करतो, भाऊंचं मार्गदर्शन घेतो. मग तुम्ही म्हणाल सर आता संपवा ना, तर आता संपवण्याच्या बेतातच आहे मी, परंतु <laughs> माझी एक झलक दाखवल्याशिवाय मी काही संपवत नाही, कारण व्यसन आहे माणसाचं ते, आणि व्यसनाधीन माणसाला जर तुम्ही धुरा दिली तर त्याचे गुण कशी सोडेल.
एक गाणं ना नाही, एक गाणं म्हणून घ्या, आवरून घ्या.
हा, पण मी गाणं असंच म्हणणार आहे की ज्या माऊलीने आपलं आयुष्य संपूर्ण आपल्या अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी वेचलं, आपल्या पतीला साथ दिली, आणि आज ह्या माझ्या माता भगिनी ज्या आहेत ह्या आज एकदम स्वाभिमानाने नोकरी करत आहे, तर त्या माऊलीचं स्मरण करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी झोपत नव्हतो दादा, मी काही पॉईंट आठवत होतो, कारण माझे पन्नास साठ गीत आहे, त्यातून मला कोणतं पाठांतर आठवतंय याचं मी स्मरण करत होतो. आणि म्हणून माता सावित्रीचं एक गीत सादर करतो आणि माझ्या अध्यक्षीय भाषणाला मी पूर्णविराम देणार. ह ह ह ह ह किरण पाटील, मला तुमचीच भीती वाटते.
हो भाषे वावडा दाखी पाडलं मोठं आपल्याला,
याचं कंट्रोल तुमच्याकडे की उंबरकर सरांकडे?
नाही, थोडं त्यांच्याकडे, कारण अजून हा अजून हा थोडा चान्स सोडला.
खाली ठेवतो, खाली ठेवू का? याची मला आवश्यकता नाही.
कारण त्यांनीच आणलाय तो माईक.
एक फक्त एक प्रबोधन म्हणून मी सर परत
त्या माईकची आवश्यकता नाही
हा,
स्टॉप करा आणि नव्याने घ्या.
तुम्हाला.
परत नवीन घ्या भाऊ, पुसा ते.
चष्मा शोधून दाखवा.
पुसलं का?
हो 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 माता सावित्रीला स्मरूया, विनम्र अभिवादन करूया. हो माता सावित्रीला स्मरूया, विनम्र अभिवादन करूया. हो माता सावित्रीला स्मरूया. हो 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 हो. मनुवाद्यांची विकृती, रचला ग्रंथ मनुस्मृती, पिढ्यान पिढ्यांची प्रगती स्त्रीची रोखून धरली होती. ज्योतिबांच्या ध्यानी आले, सावित्रीला समजाविले, आधी मुलींना शिकवूया, विनम्र अभिवादन करूया हो, माता सावित्रीला स्मरूया हो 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 हो. माता सावित्री मुलींना शाळेत शिकवू लागली, कर्मठांचे शिव्या शाप नित्य पचवू लागली. माता सावित्री मुलींना शाळेत शिकवू लागली, कर्मठांचे शिव्या शाप.